असे पराठे आपले तयार. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज म्हटलं कोथिंबीर आणली होती चांगली छान गावठी कोथिंबीर आहे बघा, मी धुवून निथळून ठेवली. तर म्हटलं आज कोथिंबीरीचे पराठे करूया. जसे आपण मेथीचे पराठे करतो, दुधीचे करतो, पालकचे करतो, तसे कोथिंबीरीचे पराठे करूया आज. बारीक चिरून घेते कोथिंबीर. त्यासाठी बघा मी या मोठ्या 4 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, 5-6 मिरच्या, थोडंसं आलं, मीठ आणि जिरं घेतलं. कोथिंबीर बारीक चिरून घेते मी चांगली. परातीत काढून घेते कोथिंबीर मी. हे मीठ मिरची पण वाटून घेतले बघा. पीठ घेते मी. हे भाजणीचं पीठ आहे बघा, ह्यात दुसरं कोणतंही पीठ घ्यायची गरज नाही आहे. भाजणीची रेसिपी माझ्या चॅनेलवर आहे, तुम्हाला वाटलं तर तुम्ही बघू शकता. याच्यात दुसरं कोणतंच पीठ घ्यायची गरज नाही. मी त्यात काय काय घातलेलं आहे ते तुम्ही माझी रेसिपी बघा, मग तुम्हाला त्यात कळेल काय काय घातलेलं आहे मी ते. आपण एरवी पराठे करताना, धपाटे वगैरे करताना घरातलीच पिठं वापरतो, तसं नाही. हे पीठ मी भाजणीचं पीठ केलेलं आहे, तुम्ही माझ्या चॅनेलवर जाऊन बघा. तेच पीठ मी आता तेच भाजणीचं पीठ वापरणार आहे ह्या कोथिंबीरीच्या पराठ्यांना. हळद घालते मी ह्यात आणि हे मीठ मिरची वाटलेले आहे ते घालते आणि असं घट्ट भिजवून घेते ते पीठ मी. थोडंसं पाणी घालायचं आधी.
हे बघा, असं छान घट्ट पीठ मळून घेतलं मी. एक 5 मिनटं ठेवते, मग पराठे आपण करायला घेऊया. तोपर्यंत इकडे तवा वगैरे ठेवते मी तापायला. भाजणीचं पीठ असल्यामुळं खमंग छान वास येतोय. थोड्याशा कडा वाटल्यात आपल्याला ह्या अशा आपण करंजा कापतो त्या फिरकीने थोड्याशा कडा कापून घ्यायच्या, म्हणजे जरा हे बघ अशा. तुम्ही याला तूप लावा, बटर लावा आवडत असेल तर.
करून झाले पराठे आपले सगळे. हे बघा, आपले मस्त पराठे करून झाले. जसे आपण मेथीचे पालकचे करतो तसे कोथिंबिरीचे पराठे. मी भाजणीचं पीठ वापरले, तुम्ही साधी नॉर्मल पीठं वापरली तरी चालते. हे बघा, कसे वाटले कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.